भूमिहीन कास्तकारांना त्यांच्या हक्काचा सातबारा द्या, जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला शिवसेना दलित आघाडीचा मोर्चा. आज दिनांक तीस रोजी मंगळवारी दुपारी तीन वाजता मिळालेल्या माहितीनुसार मागेल त्याला घर द्या, शिवसेना दलित आघाडीच्या वतीनं आज जालना जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. शिवसेना दलित आघाडीचे जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट भास्कर मगरे यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात हजारो दलित बांधव सहभागी झाले होते. राज्यातील गायरान जमिनीचा सातबारा दलित आदिवासींना देण्यात यावा अशी प्रमुख मागणी या मोर्चाच्या माध्यमातून करण्यात आली आहे. मोर्चात सहभागी झालेल्या दलित बांधवांनी जोरदार घोषणाबाजी करत आपल्या हक्काच्या सातबारा मिळण्याची मागणी करून त्यांचा आवाज राज्य सरकारच्या दरबारात पोहोचवण्याचा प्रयत्न केला. दलित आदिवासी बांधवांना हक्काचं घर मिळण्यासाठी मागेल त्याला घर देण्यात यावं अशी मागणीही या मोर्चाच्या माध्यमातून करण्यात आली आहे. दरम्यान भास्कर मगरे यांच्या मागण्या मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवल्या जातील अशी ग्वाही यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख भाऊसाहेब घुगे यांनी दिली आहे. यावेळी शेतकरी बंधूंची हजारोंच्या संख्येनं उपस्थिती होती.
अ, दादा, आज शिवसेना दलित आघाडीच्या वतीने मोर्चा आहे. तुम्ही सत्ताधारी पक्षाचे जिल्हा अध्यक्ष आहे. त्यांच्या काय मागण्या आणि तुमचं तुमचं त्यांच्या संदर्भात कसं समर्थन आहे?
आमचे सहकारी शिवसेना दलित आघाडीचे जिल्हा संघटक ॲडव्होकेट भास्करराव मगरे यांच्या नेतृत्वाखाली जालना जिल्ह्यातील तमाम भूमिहीन दलित आदिवासींचा मोर्चा आज जिल्हाधिकारी कार्यालयावरती घेऊन आलेले आहे. आणि शिवसेना पक्ष म्हणून सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब व आमचे नेते सन्माननीय अर्जुनराव खोतकर साहेब, आमचा व मी जिल्हाप्रमुख म्हणून आमचा संपूर्ण पाठिंबा या मोर्चाला आहे. सरकारमध्ये जरी आम्ही असलो परंतु यांचा जो महत्त्वाचा प्रश्न आहे, भूमिहीन कास्तकार आदिवासींचे जे पट्टे यांच्या ताब्यामध्ये, जमिनी यांच्या ताब्यात आहे, एकोणीसशे एक्क्याण्णवच्या कायद्यानुसार यांना जमिनी यांच्या यांना हस्तांतरित का असा आदेश असताना जिल्हा प्रशासन असेल, विभागीय लेवलचं प्रशासन असेल, हे यांच्याकडे दुर्लक्षित करतात. म्हणून आदरणीय वकील साहेबांनी, मगरे साहेबांनी वेळोवेळी यावर आवाज उठवलेला आहे आणि या आवाजाला साथ देण्यासाठी जरी आम्ही सत्तेत असलो, आम्ही मुख्यमंत्री महोदयांची, खोतकर साहेबांनी, मगरे साहेबांची मागच्या महिन्यात भेट करून दिली आणि त्यांनी परिपत्रक काढलेले जी आर आहे, परंतु आणखीन प्रशासन हे कामाला लागलेलं नाही. म्हणून एक इशारा म्हणून प्रशासनाला दबाव आणण्यासाठी हा मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. भाऊसाहेब घुगे, शिवसेना जिल्हा प्रमुख, जालना.
अ, आज कोणत्या मागण्या संदर्भात अ, काय नियोजन आहे तुमचं?
आजच्या या जन आक्रोश आंदोलनाच्या माध्यमातून या ठिकाणी आमची जी पहिली मागणी जी आहे ती जिल्ह्यातीलच नव्हे तर महाराष्ट्रातील दलित आदिवासी भूमिहीन कास्तकारांचा सात बारा मिळण्याबाबतची मागणी आहे. त्या आंदोलन त्याला संदर्भ आहे अठ्ठावीस नोव्हेंबर एकोणीसशे एक्क्याण्णवचा शासन निर्णय आहे, बारा जुलै दोन हजार अकराचा शासन निर्णय आहे.
सर्वोच्च न्यायालयाचा अठ्ठावीस जानेवारी दोन हजार अकराचा म्हणजे निर्णय आहे आणि या निर्णयानुसार आम्ही अठ्ठावीस नोव्हेंबर एकोणीसशे एक्क्याण्णवच्या कायद्यानुसार आम्ही या ठिकाणी सातबारा मागतोय. त्याच्यामध्ये नमूद आहे एक एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते चौदा एप्रिल एकोणीसशे नव्वदच्या दरम्यान हा हा कालावधी आहे. आमच्याकडे सगळे पंचनामे आहेत, सगळे पाठपुरावा केलेले कागद आहेत. ही मागणी आमची या ठिकाणी संपत्ती. दुसरा मुद्दा आमचा आहे किंवा जे शासनाने दलित आदिवासींना जे प्रदान केलेले जमिनी आहेत त्या दोन हजार पंधरा सोळा मध्ये संगणकीय सातबारा बनवताना त्या पोट खराबीमध्ये गेल्यात आणि म्हणून त्या पूर्ववत करून ते पोट खराबीमध्ये गेल्यामुळे आज त्यांना बँकेचं कर्ज मिळत नाही किंवा शासनाची मदत मिळत नाही, म्हणून ते पूर्ववत करण्यात यावं. तिसरी मागणी आम्ही घरकुल घरकुलासाठी शासनाने कायदा केलेला दोन हजार बावीस दोन हजार चोवीस आणि दोन हजार बावीस चोवीसचा, त्यानुसार सौरांसाठी घरे मागेल त्याला घर द्या. पण आमचे हे सगळे दलित आदिवासी बसलेली जी मंडळी आहे यांनी हे आज गायरांमध्ये कोणी गावठाणमध्ये राहते आणि म्हणून त्यांना त्या ठिकाणी गावठाणचा आठाचा उतारा किंवा सातबारा मागितला जातोय, म्हणून त्यांना घरकुल मिळत नाही. चौथी मागणी कोणती आहे आमची निराधारांची, दीड हजार आम्हाला तीन हजार रुपये पाहिजे, अशा महागाईमध्ये दीड हजार रुपये काही होऊ शकत नाही. आणि एक मुद्दा आम्ही नवीन एक मुद्दा घेतलेला आहे, जे विजेचा म्हणजे वीज हा या ठिकाणी जालना शहरात नाही, जालना जिल्ह्यामध्ये झळक आली की वीज जाते, वारं थोडं आले की वीज जाऊ लागलेली आणि म्हणून काल हा मुद्दा न्याय न्यायालयात सुद्धा विद्युत विषय निघाला आणि म्हणून हा विजेचा प्रश्न इतका म्हणजे गांभीर्य घ्यायला पाहिजे, कोणी गांभीर्याने घ्यायला पाहिजे, ऊर्जा खात्याने त्यांची जी यंत्रणा आहे, इथं अधीक्षक अभियंता असतील, तुमचे कोणते डेप्युटी असतील, ज्युनियर इंजिनियर असतील, या लोकांचा इथं कसल्याही प्रकारचा म्हणजे ताळमेळ नाही. माणसा माणसं या जिल्ह्यामध्ये विजेच्या वीज नसल्यामुळे हैराणत, एक सेकंदाला वीज आली की दुसऱ्या सेकंदाला वीज जाते. बरी तक्रार करण्यासाठी हेल्पलाईन दिलेली आहे, हेल्पलाईनला जर मग फोन लावला आपण तर हेल्पलाईनचं एंगेज असते. मग आपण जर पोटतिडकीला जर त्या कार्यालयात गेलो तर त्या कार्यालयात कोणी भेटत नाही आणि भेटलाच तर शिपाई भेटतो आणि तो सांगतो की साहेब दौऱ्यावर गेलेत किंवा साहेब मिटिंगला गेलेले आहेत. आणि म्हणून हा जो प्रश्न आहे हा प्रश्न आम्ही इथे थोडक्यात मांडलेला आहे, पण याच्यासाठी स्पेशल म्हणजे आंदोलन त्या खात्याकडे म्हणजे त्याच अभियंत्याकडे व्हायला पाहिजे. हा आणि म्हणून ह्या मागण्या आम्ही इथं मांडलेल्या आहेत.
मान्य झाले तर काय करणार?
हा
मागण्या मान्य झाले नाही तर काय करणार?
आंदोलन तीव्र करणार.
हा मागण्या मान्य नाही झाल्या तर मग आम्ही सांगितलेच आहे, आमचा सगळ्यांचा मानस आहे की आम्ही आता हा प्रश्न मनोज जरांगे पाटलाच्या जसा प्रश्न मुंबईला जाऊन त्यांना त्याचं यश मिळालं त्याच पद्धतीने आम्ही सर्व भूमिहीन जिल्ह्यातीलच नव्हे तर सर्व महाराष्ट्रामधून आम्ही मुंबईला जाणार. त्याची तारीख आम्ही मुंबई महाराष्ट्राचा दौरा झाल्यानंतर सांगू तुम्हाला.
काय नाव आपलं?
मी ॲडव्होकेट भास्कर मगरे, शिवसेना दलित आघाडी जिल्हा प्रमुख, जालना.